काही दिवसापूर्वी शरद पवारांनी एक वाक्य वापरलं होतं आणि त्यामध्ये ते म्हणले होते की ज्याला कोणाला सत्तेमध्ये सहभागी व्हायचं आहे, अजित पवार यांच्यासोबत जायचं आहे, त्याचा जो काही निर्णय आहे तो निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं शरद पवार म्हणले होते. त्याच्यानंतर जेव्हा अजित पवारांना त्या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा अजित पवार यांनी सांगितलं की असं कुठलंही बोलणं आमच्यामध्ये झालेलं नाही. आणि जेव्हा सुप्रिया सुळे यांना याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की पवार साहेब नेमकं काय बोललेत हे मी अजून ऐकलेलं नाही, बघितलेलं नाही, जेव्हा मला माहीत होईल तेव्हा मी माझी प्रतिक्रिया देईल. आता असं सगळं घडलेलं असतानाच त्यानंतर कुठंही कोणी जाणार नाही असं सुद्धा माहीत पडलं. वर्धापन कार्यक्रम पार पडला, त्यानंतर शरद पवारांनी त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला, बैठका घेतल्या. त्यामध्ये शरद पवारांनी एक वाक्य वापरलं आणि त्यामध्ये ते म्हणाले, तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला चिंता असण्याचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? गांधी, नेहरू, चव्हाण, फुले, शाहू, आंबेडकर विचारांचे असेल तर ते मला मंजूर आहेत, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाऊन बसायचं ही भूमिका जर कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा नाही. कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही. त्यामुळं संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, त्या दिशेनं आपल्याला पावलं टाकायची नाहीत असं शरद पवारांनी म्हणलेलं आहे. एकीकडं शरद पवारांनी अजित पवारांसोबत ज्यांना जायचं आहे त्यांना जा आणि तसा निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यायला पाहिजे असं सांगितलं, तर दुसरीकडं संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला करायचं नाही किंवा त्या पद्धतीचं राजकारण आपल्याला जमत नाही किंवा काँग्रेसची तशी विचारधारा नाही असं शरद पवारांनी सांगितलंय. आता शरद पवारांचं राजकारण, त्यांचा इतिहास कशा पद्धतीचा आहे, काय आहे हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आणि संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला जमत नाही हे शरद पवारांचं म्हणणं योग्य आहे का? कारण की या अगोदरच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शरद पवारांनी सत्तेमध्ये जाण्यासाठी किंवा सत्तेमध्ये राहण्यासाठी कोणासोबतही तडजोड केली होती, कोणत्याही पक्षासोबत जायला शरद पवार तयार झाले होते, पण मात्र सत्तेसोबत जाण्यासाठी ते आग्रही होते. या अगोदर जर आपण पाहिलं तर जेव्हा 2014 2019च्या निवडणुका पार पडल्या होत्या तेव्हा बिनशर्त पाठिंबा शरद पवारांनी भाजपला देऊ केला होता, कारण की त्यांनासुद्धा सत्तेमध्ये जायचं होतं, सहभागी व्हायचं होतं. पण मात्र त्यावेळेला udhav thakre यांनी कसंबसं भाजपशी तडजोड केली आणि ते त्यांच्यासोबत राहिले म्हणून शरद पवारांचा पाठिंबा भाजपनं घेतला नाही. पण मात्र 2019च्या निवडणुकानंतर कशा पद्धतीनं शरद पवारांनी udhav ठाकरेंना जवळ घेतलं, भाजपची शिवसेनेची युती तोडली, राज्यामध्ये महाविकास आघाडी तयार केली, मग महाविकास आघाडी तयार करून 2.5 वर्ष सत्ता उपभोगली. मग हे तडजोडीचं राजकारण नव्हतं का? किंवा अशा पद्धतीचं राजकारण नव्हतं का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्याही अगोदर जेव्हा नागालँडमध्ये निवडणुका झाल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे त्या ठिकाणी 7 आमदार निवडून आले होते. ते आमदार सत्ताधारी पक्षाला म्हणजे ते आमदार भाजपला बिनशर्त पाठिंबा देतील, सत्तेमध्ये सहभागी होतील असं सुद्धा शरद पवारांनी सांगितलेलं होतं. पण मात्र त्या ठिकाणी भाजपनं त्यांचा पाठिंबा घेतलेला नव्हता. मग इतर राज्यामध्ये जेव्हा शरद पवार हे भाजपला पाठिंबा देतात तेव्हा त्यांचं संधी साधूपणाचं राजकारण नसतं, पण मात्र अशा वेळेला जेव्हा त्यांना सरकारमध्ये कोणी घेत नाही तेव्हा ते इतरांना सांगतात की आपल्याला संधी साधूपणाचं राजकारण करायचं नाही. जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी जेव्हा अजित पवारांनी पहाटेचा शपथविधी घेतला होता, तो शपथविधी शरद पवारांच्या मर्जीनं झाला होता. असा गौप्यस्फोट देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सुद्धा केला होता. मग ते संधी साधूपणाचं राजकारण नव्हतं का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. मग आता राज्यामध्ये महाविकास आघाडीला जास्त काही मत मिळालेलं नाही, जास्त काही मोठा विजय झालेला नाही, विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेला आहे. त्यामुळं आता शरद पवारांनी असं बोलायला सुरुवात केली आहे का, असा देखील प्रश्न निर्माण होतो. पण मात्र ज्या पद्धतीनं शरद पवार जे बोलतात ते करत नाहीत आणि जे करतात ते बोलत नाहीत, असं त्यांचं राजकारण आहे. मग आता ते अजित पवारांसोबत त्यांचा काही गट पाठवतात का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं शरद पवारांनी सांगितलंय की संधी साधूपणाचं राजकारण आपल्याला जमत नाही, खरंच त्यांना योग्य सांगितलंय का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.